नमस्कार. आजची कविता आहे गाई पाण्यावर काय म्हणून आल्या. कवी बी यांची ही कविता म्हणजेच मुरलीधर नारायण गुप्ते सादर करतो. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना हिया मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. विभा विमला आपटे प्रधानांच्या, अन्य कन्या श्रीमान कुलीनांच्या. गौरचैत्रीची कशास जुनी येती, रेशमाची पोलकी छिटी लेती. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी स्वाभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीण. पंक संपर्के का कमळ भिकारी, धूली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्रसंगे सुमहार का भिकारी, कशी तूही मग मजमुळी भिकारी. लाट उसळूनी जळी खळे व्हावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे. तसे गाली हासता तुझ्या वहावे, उचंबळोनी लावण्यवर वहावे. नारी मायेचे रूप हे प्रसिद्ध, सोसलेन्यांचा त्यास जन्मसिद्ध. तोच बीजांकुर धरी तुझा हेतू, विलासाची होशील मोगरी तू. तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्याची फूल सुवर्णाचे. हौसबाई पुरवीन तुझी सारी, परी यावरी हा प्रलय महाभारी. प्राण ज्यांचे वर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता नये त्यांचे. तदा बापाचे हृदय कसे होते, नये वदता अनुभवी जाणती ते. देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणूनी आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनी या, गोड घेतो हे त्यास पुसूनी या. गावी जातो ऐकता त्याच गाली, पार बदलूनी ती बालसृष्टी गेली. गळा घालूनी करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर आज्ञेवाचा.